शिवसेना शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट आणि राजेंद्र जंजाळ यांच्यातील कलह पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत, राजेंद्र जंजाळ यांच्याकडून माहिती. सध्या शिवसेना शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट आणि राजेंद्र जंजाळ यांच्यामध्ये अंतर्गत कलह दिसून येत असून ही बाब आता पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचली आहे. याबाबत या दोघांनीही माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नाही, नाराजचा विषय नाही आहे, परंतु गेल्या काही दिवसापासून ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या बैठका होत आहेत, जे नियोजन केलं जाते, त्या नियोजनामधून मला बाजूला ठेवलं जाते. जाणून बाजून मला बैठकीला बोलवलं जात नाही आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं जे कार्यकर्त्याची आता निवडणूक आहे, ज्याला महापालिकेची निवडणूक म्हणतात, त्याच्यामध्ये या कार्यकर्त्यावर अन्याय होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं ह्या एकंदर परिस्थिती ही शिंदे साहेबाच्या कानावर टाकण्याचा हा माझा निश्चित प्रयत्न आहे. ज्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने हा पक्ष वाढवण्यासाठी जीवाचं रान केलं, ज्यावेळेस उठाव झाला होता लोक गद्दार खोके म्हणून शिव्या द्यायचे आणि त्यावेळेस आपल्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केलेला आहे. आपण बघितलं असेल गेल्या लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीमध्ये जे यश पक्षाला मिळालं त्यामध्ये कार्यकर्त्याचा वाटा मोठा आहे आणि जिल्हाप्रमुख म्हणून माझा खारीचा वाटा जरी असला तर खऱ्या अर्थानं त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. गेल्या अनेक दिवसापासून मीच नाही तर अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी डावललं जातंय, बैठकीला बोलवलं जात नाही, त्याच्या प्रभागामध्ये दुसऱ्या विरोधकाला घेऊन मोठं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि खऱ्या अर्थानं हे चुकीचं आहे. आणि जिल्हाप्रमुख म्हणून काम करत असताना माझं कर्तव्य आहे की शिंदे साहेबांच्या कानावर टाकलं गेलं पाहिजे आणि ते मी आज टाकणार आहे. आणि निश्चितच शिंदे साहेब हे शिवसेनेचे शाखा प्रमुख ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असा त्यांचा जीवन प्रवास हा अतिशय मोठा आहे आणि त्याच्यात संघर्ष त्यांनी केलेला आहे. कार्यकर्त्याच्या भावना त्यांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे आणि निश्चितच ते आम्हाला न्याय देतील अशा त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही भाजपमध्ये जाणार असल्याची देखील चर्चा सुरू होते.
भाजपमध्ये जाण्याचा प्रश्नच नाही, तसा काही निर्णय नाही, तसा काही चर्चा नाही. परंतु खऱ्या अर्थानं ज्या पक्षाचा जिल्हाप्रमुख म्हणून तुमच्याकडे पद आहे त्या पक्षामध्ये चाललंय काय आणि त्या पक्षातल्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये यासाठी काम करणं हेच माझ्यासारख्या माणसाकडून अपेक्षित आणि तेच मी करतोय. हे माझ्या एकट्याचं म्हणणं नाही, हे प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये जो अलिखित करार झालेला आहे की कोणत्याही पक्षाचे आपसामध्ये फोडाफाडी करायचं नाही किंवा पक्षात घ्यायचं नाही, परंतु तरी माझ्या संभाजीनगरमध्ये काही लोकांना जो पैशाची मस्ती आलेली आहे त्याच्या जोरावर त्यांनी फोडाफाडी केलेली आहे.
याची गांभीर्याने आम्ही दखल तर घेतलेलीच आहे, परंतु याचा सर्व अहवाल आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देणार आहोत. अशा पद्धतीने जर पक्षाच्या अंतर्गत किंवा महायुतीच्या अंतर्गत अशा कुरबुरी सुरू राहिल्या तर त्याचा परिणाम हा सगळ्यालाच भोगावा लागेल, हे स्पष्टपणे मी या ठिकाणी सांगतोय. का करतात, कशासाठी करतायत, वर्चस्व सिद्ध करायला जर मग आम्ही जर एखादा पाऊल उचललं मग त्याचं वाईट वाटून घेऊ नका. म्हणून ही सुरुवात त्यांनी केलेली आहे, परंतु आताही आम्ही संयम राखलेला आहे. मला वाटतं हा संयम जास्त काळ टिकणार सुद्धा नाही. याचा सर्व निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील, परंतु संयमाची सुद्धा एक मर्यादा असते. दरवेळेला चुकी करायची आणि त्याच्यावर पांघरून घालायचं, मला वाटतं ही नीती बरोबर नाही आहे.
परंतु यामुळे नाराजी वाढत चालल्या आहेत. कुठेतरी तुमची मैत्री आहे, कुठेतरी.
निश्चित नाराजी वाढते, कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. कोणत्या खुशीने काय गेला तो नगराध्यक्षाचा उमेदवार, काय दबाव होता त्याच्यावर, गंगापूरमध्ये काय चालू आहे, वैजापूरमध्ये काय चालू आहे, रत्नापूरमध्ये काय चालू आहे, आणि हे सगळे ठिकाणी जर असं चालत असेल तर मग महायुती म्हणून आपलं रोल काय? म्हणून हे थांबलं पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे. थांबवा. ह्या एका इलेक्शनचा परिणाम दुसऱ्या इलेक्शनवर, लागोलाग येणाऱ्या इलेक्शनवर होऊ शकतो. जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, मग हे पूर्वतयारी मग प्रत्येक पक्ष असा करायला लागला की याचे फोडायचे आणि त्याचे फोडायचे, तर मग महायुती हे मध्ये आपल्याला निवडणुका लढवता येणार नाहीत आणि याची जाणीव त्यांनी वरिष्ठांनी त्यांना करून दिली पाहिजे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.